नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री सुनील आण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर परिसरात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. मातोश्री वृद्धाश्रम येथे अन्नदान वाटप कार्यक्रम घेण्यात आला. तसेच मुकबधीर आणि अपंग मुलांना शालेय साहित्य आणि अल्पाहार वाटप करण्यात आले. समाजातील वंचित घटकांना आधार देत आनंद वाटण्याचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन सुमित शिंदे, रोहन मोरे, अमोल गायकवाड, रवी सूर्यनारायण, गणेश नावकर, अज्जू डोकले, आकाश गायकवाड आणि सचिन वरठे, छत्रपती संभाजीनगर यांच्या पुढाकारातून करण्यात आले. कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला असून आमदार सुनील आण्णा शेळके यांच्या सामाजिक कार्याप्रती असलेल्या जनतेच्या प्रेमाची झलक या उपक्रमातून दिसून आली.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live One News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.